नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपलं स्वागत.
लोणावळा नगरपरिषद येथे लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने आचारसंहितेसंदर्भात सर्व राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, मीडियाचे प्रतिनिधी आणि इतर नागरिक यांच्यासाठी एक बैठक आयोजित केलेली होती. बैठकीला आपल्या शहराचे सन्माननीय PI साहेब, त्यानंतर वडगाव तहसील कार्यालयाचे RNT साहेब, श्री तळेकर साहेब, त्याच्यानंतर ABDO साहेब हे आवर्जून उपस्थित राहिलेले होते. या बैठकीमध्ये राजकीय पक्षांचे प्रतिनिधी आणि इतर सर्व उपस्थित मीडिया तर यांना आचारसंहितेमध्ये आयोगानं ज्या सूचना दिलेल्या आहेत तर त्या अनुषंगाने ज्या शंका होत्या तर त्या त्यांनी विचारल्या आणि त्या सर्व शंकांना समाधानकारकपणे सर्वच अधिकाऱ्यांनी आज उत्तर देण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये महत्त्वाचा भाग असा होता की नेमकं निवडणुकीची आदर्श आचारसंहिता सुरू असतानाच इथे ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणावर उरूस किंवा यात्रा, त्यातच जयंतीचे जे कार्यक्रम आहेत तर ते सुद्धा आलेले आहेत. पण त्याच्या नेमक्या परवानग्या कुठून घेतल्या जाणार किंवा कोणतं प्राधिकरण त्याला परवानगी देणार, मग त्या परवानगींसाठी लोणावळा शहरामध्ये मिळणार का वडगावमध्ये त्या परवानग्या घ्यायला जावं लागणार, अशा स्वरूपाचं थोडंसं जे प्रश्न होते तर ते बऱ्याचशा पदाधिकाऱ्यांच्या मनामध्ये होते. तर त्या अनुषंगाने आज तळेकर साहेबांनी स्पष्टपणे त्याच्यामध्ये असं आपल्याला कळवलेलं आहे की ज्या धार्मिक कार्यक्रमांच्या रिलेटेड ज्या काही परमिशन्स वगैरे आहेत तर त्या लोणावळा नगरपरिषद हद्दीमध्ये पूर्वीप्रमाणेच दिल्या जाणार आहेत. त्याच्यासाठी कोणालाही वडगाव येथे जाण्याची आवश्यकता नाही. आणि लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने ज्या राजकीय पक्षांना किंवा त्यांच्या उमेदवारांना ज्या परवानग्या द्यायच्या आहेत तर त्या परवानग्या मात्र आपल्या सन्माननीय RO साहेबांचं जे ऑफिस आहे आणि त्या ठिकाणी जो एक खिडकी कक्ष तयार करण्यात आलेला आहे त्या ठिकाणावरूनच त्या परवानग्या ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. पण त्याबरोबरच त्यांनी अजून एक मुद्दा महत्त्वपूर्ण असा आपल्या निदर्शनास आणून दिला, तो म्हणजे निवडणुकीच्या काळामध्ये डिफेसमेंट ॲक्ट जो आहे तर तो लागू आहे, त्याची अंमलबजावणी स्ट्रिक्टली केली जाते. त्यामुळे कोणत्याही नागरिकाला किंवा कोणतेही राजकीय प्रतिनिधी असतील हे असतील तर त्यांना कोणत्याही प्रकारचं जर पोस्टर, बॅनर, झेंडे हे जर लावायचे असतील तर त्याची सुद्धा परवानगी जी आहे तर त्यांनी निवडणुकीचा भाग सोडून जर त्यांना या परवानग्या घ्यायच्या असतील तर ते LMC मधून लोणावळा नगर परिषद कार्यालयामधून देता येतील. आणि निवडणुकीशी रिलेटेड ज्या परमिशन्स असतील तर त्या सर्व वडगाव येथून ज्या आहेत तर त्या दिल्या जाणार आहेत. त्यामुळे या दोन्ही गोष्टींचं कसलंही कन्फ्युजन हे नागरिकांनी किंवा उत्सव साजरा करणारे जे संस्था असतील किंवा ट्रस्टी असतील तर त्यांनी करून घेऊ नये. आणि त्याबाबत त्यांना जर आणखी काही जर माहितीची जर आवश्यकता जर राहिली तर ती आम्ही वेळोवेळी त्यांना देऊ. त्यामुळे परमिशन्समध्ये किंवा उत्सव साजरा करण्यामध्ये किंवा जयंतीच्या कार्यक्रमामध्ये आदर्श आचारसंहितेच्या कालावधीमध्ये सुद्धा कोणत्याही प्रकारची बाधा जी आहे ते येणार नाही. आणि आपण सर्वांनी या सर्व परवानग्या घेऊन अत्यंत चांगल्या पद्धतीनं ते उत्सव जे आहेत तर ते साजरे करावेत. आणि ते साजरे करत असताना आपण माननीय आयोगाची जी आदर्श आचारसंहिता आहे तर त्याचं कुठेही उल्लंघन होणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे असं सर्वांनीच आवाहन नागरिकांना केलेलं आहे. आणि आम्हाला सर्वांना अशी अपेक्षा आहे की लोणावळा शहरामध्ये या सर्व आदर्श आचारसंहितेमधल्या सर्व मुद्द्यांचं पालन जे आहे ते आम्ही चांगल्या पद्धतीनं करू. धन्यवाद. Thank you.
असेल, एखादी सभा घ्यायची असेल किंवा एखादी रॅली घ्यायची असेल तर त्याच्यासाठी तुम्ही परमिशन घेणं आवश्यक आहे. तर परमिशन घेण्यासाठी परत तुम्हाला सिंगल विंडो म्हणजे आपली एक खिडकी जी कक्ष आहे त्याच्याकडे तुम्हाला यावं लागेल. एखाद्याच्या खाजगी मालमत्तेवरती म्हणजे एखाद्याच्या घरावरती किंवा एखाद्याच्या ऑफिसवरती जरी तुम्हाला काही प्रचार चा साहित्य तिथं डिस्प्ले करायचं असेल तरी सुद्धा तुम्हाला त्या त्या मालकाची पण परवानगी लागेल, त्याचं ज्याचं घर आहे किंवा त्याचं काही मालमत्ता आहे त्याची पण परवानगी लागेल, प्लस तुम्हाला इथल्या स्थानिक स्वराज्य संस्थेची आणि आचारसंहिता कक्षाची पण तुम्हाला परवानगी लागेल. तर तुम्हाला या प्रचारसंहितेचा डिस्प्ले करताना खाजगी मालमत्तेवर तुमचे त्या व्यक्तीची कन्सेंट घेणं तुम्हाला गरजेचं आहे. ठिकाणी सभा होणार असेल, एखाद्या ठिकाणी राजकीय पक्षाची काही रॅली होणार असेल किंवा काही कार्यक्रम होणार असेल तर त्याच्या अनुषंगाने आपल्याला तिथे रेकॉर्डिंग करण्यासाठी त्या सर्व सभेचं वगैरे नियमाचं पालन होतं किंवा नाही याच्यासाठी आपण व्हिडिओ सर्व्हिलन्स टीम आपली असणार आहे. तर अशी आचारसंहितेचं आपण पथकं पण तयार केलेली आहेत. तर ती सर्व गोष्ट आचारसंहितेचं पालन होणार आहे की नाही याच्यावरती ते वॉच ठेवणार आहे, त्यांच्यावरती आमचा कंट्रोल असणार आहे. त्याच्यामुळे यावेळेस कुठल्याही प्रकारचं आपण एक्सक्यूज नसणार आहे, एकदम कडक आचारसंहितेचं पालन होणार आहे. याच्यासाठी आम्ही ARO साहेबांनी आणि पोलीस अधिकारी साहेब यांची पण बैठक घेतली, त्याच्यामध्ये आपण या सूचना सगळ्या दिलेल्या आहेत. त्याच्या अनुषंगाने आम्ही तर आमच्याकडून दक्षता घेणार आहोत, परंतु आपल्यालाही विनंती की आपल्याकडूनही कुठल्याही प्रकारचं आचारसंहितेचं सर्व प्रकारचं पालन होईल याची आपण काळजी घ्यावी. तर
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.